राम राम शेतकरी बंधूंनो, हे बघा, आज आपण आधुनिक शेती आधुनिक यंत्र या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आज आपण तुम्हाला या ठिकाणी आधुनिक यंत्रानं कांदा, गाजर, शेपू, मेथी, धना, तीळ हे पेरणी करण्याचं जे यंत्र आणलेलं आहे. तर त्या यंत्रानं आज आपण गाजर पेरून दाखवण्याचा व्हिडिओ बनवत आहे मी. तर हे आपण चंद्रचं गाजर आणलेलं आहे. हे बघा, चंद्रचं गाजर आणि हे बघा याच्यामध्ये हे आपलं बियाणं गाजर. तर हे अशा प्रकारचं आपलं हे 11 फणी यंत्र आहे. हे सर्व जे बारीक बियाणे आहेत, जसे गाजर असेल, धना असेल, शेपू असेल, तीळ असेल, मेथी असेल, कांदा असेल, हे आहे. अशा प्रकारचं हे आपलं यंत्र. ह्याच्यामध्ये आपण हे गाजर टाकलेलं आहे. तर हे गाजर पेरणी करतो. तर गाजराच्या बियाण्यासोबत आपण प्लस हे बघा, हे खातसुद्धा पेरू शकतो. तर या यंत्रणा आपल्या खत आणि <clears throat> बी हे दोन्ही पण पेरता येतात. तर या यंत्रणा आपल्याला भाजीपाल्याचे बियाणे पेरता येतात, प्लस तुमचा गहूसुद्धा पेरता येतो, कारण या यंत्राचा साव जे आहे, तर हे बघा, हे 6 इंचावर साव आहे. दोन फणाच्या मधलं अंतर 6 इंच येते. तर अशा प्रकारचे हे आपले 11 फण आहेत. तर हे आपलं अशा प्रकारचं हे आधुनिक शेती आधुनिक यंत्र हे आपलं यूट्यूब चॅनल आणि आपण आधुनिकच यंत्र आणलेलं आहे. आणि या यंत्राच्या सहाय्यानं आपण आज इथं आपल्या स्वतःच्या शेतामध्ये गाजर <clears throat> बी आणून त्याचं पेरणी चालू करत आहोत. तर हे बघा, याचे जे फण आहेत ते एरोडायनामिक शेपमध्ये आहेत. जसे की हे ट्रॅक्टर आहे, आज हे ट्रॅक्टर जे उभा आहे, तर बाकी यंत्रांचे जे फण असतात ते असा ट्रॅक्टर उभा असेल तर असेच असतात, पण याचे तसे नाहीत. एरोडायनामिक शेपमध्ये असल्यामुळं हे बियाणं कमीत कमी खोल जातं आणि त्याच्यावर कमीत कमी माती पडती. तर बियाणं चांगलं असेल तर 100% उगवण क्षमता या यंत्रानं होण्याची खात्रीच आहे. त्यामुळं आपण हे यंत्र आणलेलं आहे आणि आपण आज या ठिकाणी गाजरं आपल्या घरचे पेरणी करत आहोत. तर हे बघा, या ठिकाणी खत पण अशा प्रकारचा हे यंत्र टाकतो. तर हे 11 यंत्राचं पेरणी यंत्र आहे आणि ट्रॅक्टर पण आपला मध्यम आहे, जास्त मोठा पण नाही आणि छोटा पण नाही. हे आपला ट्रॅक्टर जे आहे तो 36 HPचा आहे आणि त्याचे टायर जे आहेत ते हे छोटे छोटे आपले 12x4 28चे टायर, म्हणजे 12 इंच रुंद आणि वजनाला पण हे खूप कमी, त्यामुळं जमीन दबणार नाही, तुमचे <clears throat> पिकावर वजन पडणार नाही बियाण्यावर. हरभरा असेल, गहू असेल, ज्वारी असेल, आणि माळव्याचे संपूर्ण जे बियाणे आहेत त्या बियाण्याची पेरणी आपण चांगल्या पोझिशननं या यंत्रानं करून देत आहोत. तर तर शेतकरी बंधूंनो, आपल्या आधुनिक शेती आधुनिक यंत्र ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता मी तुम्हाला पेरणी करून दाखवण्याकरता या ठिकाणी चालू करत आहे ट्रॅक्टर. तर हा ट्रॅक्टर चालू झालेला आहे आणि आपण या ठिकाणी आता हे पेरायला सुरुवात केली आहे. तर हे अशा प्रकारचं आपलं पेरणी यंत्र हे पेरणी करतो. तर तुम्हाला कुठलंही माळव्याचं बियाणं पेरायचं असेल आणि गहू पण पेरायचा असेल तर चांगल्या पद्धतीने पेरून मिळेल. तर संपर्कासाठी आत्माराम प्रभाकर डुकरे, गाव पिंपरी देशमुख, तालुका जिल्हा परभणी आणि माझा मोबाईल नंबर 9823850617 या नंबरला संपर्क करा आणि आपल्या पेरण्याची चांगल्या कंडिशनची जी क्वालिटी आहे ती करून घ्या. तर हे असं आपलं हे बघा, 6 इंचावरचं जे फट्टी पडलेली आहे तुम्हाला हे दिसते या ठिकाणी. ही अशी 6 इंचावर आपला साव अशा प्रकारचे आपण इथं घरच्या शेतामध्ये हे गांजरं सारा काढून पेरीत आहोत. कारण का तर इथं थोडी आपण मसार जास्त आहे, त्यामुळे आपण सारा काढून पेरलेला आहे. पण जर सारा जोडला तर आपल्याला इथं भिजवण्यासाठी पण कुठली अडचण येत नाही. चालते, ओके, धन्यवाद.